Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, श्रावण स्पेशल आज आपण बघणार आहोत ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या. आता उद्या नागपंचमी पण आहे, त्यासाठी आपल्याला त्या लागतात आणि खूप साधी सोपी पद्धत आहे. अगदी तुम्ही 5 ते 10 मिनिटात या बनवू शकता. तर त्यासाठी काय करायचं, इथं मी ज्वारी घेतली, आपली जी रेग्युलर आपण भाकरीसाठी ज्वारी वापरतो तीच घ्यायची आणि तिला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. जसं जसं दुकानांनी जी ज्वारीच्या लाह्या मिळतात तर त्या बनवण्यासाठी एक विशिष्ट प्रकारची ज्वारी वापरली जाते, परंतु आज आपण ज्या पद्धतीने बनवणार तर आपल्या साध्या ज्वारीने पण छान अशा टम्म फुगलेल्या लाह्या आपल्या घरी तयार होतात. 2 ते 3 पाण्याने आपल्याला याला स्वच्छ असं चोळून धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, एका भांड्यात पाणी घेऊन त्याला आपण गरम करून घेणार आहोत. आपल्याला पाणी गरम केल्यानंतर यामध्ये आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली ज्वारी आहे तर ती टाकायची आहे. आणि खूप साधी सोपी पद्धत आहे, काहीही लागत नाही, फक्त एक वाटीभर आपल्याला ही ज्वारी लागते. आता ही धुतलेली ज्वारी पाण्यात टाकायची आणि त्यानंतर गॅस एकदम फुल फ्लेमवरती ठेवायचा, वरती झाकण ठेवायचं आणि साधारण एक 3 ते 4 मिनटंच याला अशी वाफ काढून घ्यायची, उकळी काढून घ्यायची. ती आल्यानंतर थोडंसं हलवायचं, गॅस बंद करायचा आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून याला 5 मिनटं असंच ठेवायचं. म्हणजे आपल्याला इथं डायरेक्ट ती पाण्यातनं लगेच काढायची नाही किंवा झाकणही काढून ठेवायचं नाही, तर झाकण ठेवायचं आणि 5 मिनटासाठी याला असंच राहू द्यायचं. 5 मिनटानंतर ती जी आपली ज्वारी असती तर ती आपण एका चाळणीत घ्यायची आणि त्याला निथळायला ठेवायची. सगळं पाणी निथळेपर्यंत आपण चाळणीतच ठेवणार आहोत. आणि मग नंतर पाणी निथळल्यानंतर एखाद्या कॉटन टॉवेलवरती किंवा कपड्यावरती ही आपली जी ज्वारी आहे ती व्यवस्थित पसरून आपल्यालाही अशीच सुकून द्यायची. म्हणजे तिला उन्हातही नाही वाळत घालायची किंवा फॅनखाली पण नाही. आपलं नॉर्मल तुम्ही एखादा कपडा टेबलवरती टाकून यावरती त्याला सुकून घेणार. हां, इथं आपल्याला 1 तास याला अशी सुकली पाहिजे. आता तुम्ही पाहू शकता ज्वारी कडक असते. आता ही प्रोसेस केल्यामुळं ती थोडीशी अशी सॉफ्ट झाली, त्याचं जे वरचं कवर असतं ते सॉफ्ट झालं आहे. फक्त एवढं आहे की आता ज्वारी आपली अशी चिकट आहे, म्हणजे हाताला चिकटती आहे, तर तशीच आपल्याला नको आहे, म्हणून 1 तास याला अशी पूर्ण कोरडं होऊ द्यायचं की जी हाताला आपल्या चिकटणार नाही. तर इथं मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. आपली ज्वारी पण व्यवस्थित अशी सुकली आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता हाताला ती अजिबात अशी चिटकत नाही, राहत नाही आहे. तर अशा स्टेजवरती आपली ही ज्वारी पाहिजे.
आता गरम केलेल्या कढईमध्ये आपल्याला थोडी थोडी ज्वारी टाकून घ्यायची. खूप एकदम जास्त क्वांटिटीत तुम्ही ज्वारी टाकू नका, कारण मग त्यामुळं लाह्या किंवा ज्वारीचे जे दाणे असतात ते असे फुलत नाहीत. थोडी थोडीच करून आपल्याला इथं लाह्या बनवायच्यात. आता इथं स्पॅच्युला घेतला आहे मी आणि तुम्ही पाहू शकता असं प्रेस करत करत आपल्याला याला हलवायचं आहे. म्हणजे अगदी जसं आपण टाकलं आणि सोडून दिलं आहे तर असं न करता त्या ज्वारीचे जे दाणे आहेत तर त्याला असं प्रेस करत त्याला एक प्रकारे शेकून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करताना आपल्या गॅसची फ्लेम ही मीडियम टू लोवरतीच ठेवायची, खूप एकदम हाय करायची नाही. आता पहा इथं 2 मिनिटानंतर असे ज्वारीचे दाणे जे असे तडतडू लागलेत, म्हणजे आपल्या लाह्या तयार व्हायची प्रोसेस सुरू झाली आहे. तर पटकन काय करायचं, एक झाकण घ्यायचं आणि ते ठेवायचं, नाहीतर पूर्ण किचनभर तुमच्या लाह्या उडतील. असं झाकण ठेवायचं. तुम्ही व्हिडिओत पाहू शकताय छान आपली ज्वारीची लाह्या तयार होत आहेत. मधी मधी थोडंसं झाकण काढून हलवून घ्यायचं, म्हणजे काही ज्वारी खालीवर राहिल्या असतील तर त्याला व्यवस्थित शेक बसतो. आणि नंतर परत झाकण ठेवायचं. आता यावेळेस माझ्या गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम मी ठेवलेली आहे, एकदम फुली ठेवायची नाही, नाहीतर आपले जे दाणे आहेत ते करपू शकतात. ज्या झालेल्या लाह्या आहेत तर त्याही करपू शकतात. तर एक 3 ते 4 मिनटं लागले मला. आता तुम्ही पाहू शकता बऱ्याचशा आपल्या छान लाह्या झाल्या आहेत. आणि काही जे दाणे असतात तर ते थोडेफार राहतातच, असं नाही की 100%च आपल्या पूर्ण ज्वारीच्या लाह्या बनतील. आपण साध्या ज्वारीपासून लाह्या बनवतोय तर थोड्याशा ह्या आपल्या एक 10% तरी ज्वारीचे दाणे असे आपले राहतात. आता ह्याच प्रोसेसने आपण परत पुन्हा एकदा थोडीशी ज्वारी घेऊन लाह्या बनवणार आहोत. श्रावणामध्ये तर ज्वारीच्या लाह्यांना महत्त्व आहेच, परंतु आपल्या रोजच्या आहारातही या खूप हेल्दी असतात, म्हणून लहान मुलं असो किंवा मोठ्यांसाठी त्या खूप पौष्टिक ठरतात. तर इथं पहा आपल्या छान अशा मस्त टम्म फुगलेल्या लाह्या तयार झाल्यात. खूप कमी वेळात तयार होतात आणि घरातल्या साहित्यात होतात, म्हणून ह्या नागपंचमीला ह्या श्रावणात अशा घरच्याच लाह्या बनवा. आता हे थोडेसे आपले जे दाणे राहिले आहेत तर हे फेकून न देता नेक्स्ट आपण जी भाकरीसाठी ज्वारी दळण आणू त्यात टाकू शकता किंवा भाजणीचं आपलं पीठ बनवणार असाल तर त्यातही वापरू शकता. म्हणजे आपल्या यातलं काहीच वेस्टेज जात नाही. आणि लाह्या जरी तुमच्या उरल्या तरी तुम्ही याचे थालीपीठमध्ये याची पावडर करून वापरू शकता किंवा याचा चिवडा बनवू शकता, लाडू बनवू शकता. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.